श्री शुभम कोकीळ यांना ए.डी. फौंडेशनचा डॉक्टर ए.पी.जे. अब्दुल कलाम राष्ट्रीय आदर्श युवा उद्योजक पुरस्कार. जाहीर उद्योजकतेत यशाची गौडदौड करत समाज परिवर्तनाचा वसा घेणाऱ्या तरुणाचा गौरव. परिते येथील तरुण आणि बहुआयामी व्यक्तिमत्व असलेल्या श्री शुभम कोकीळ यांना ए.डी. फाउंडेशनतर्फे डॉक्टर ए.पी.जे. अब्दुल कलाम राष्ट्रीय आदर्श युवा उद्योजक पुरस्कार 2025 जाहीर झाला. कमी वयात स्वतंत्र व्यवसाय साम्राज्य निर्माण करून समाजोपयोगी उपक्रमातून ठसा उमटवणाऱ्या कोकीळ यांची ही गौरवास्पद निवड झाली आहे. 2018मध्ये त्यांनी हर्षदा ग्रीन प्लॅनेट अंतर्गत हर्षदा ॲग्रोटेक या कंपनीची यशस्वी सुरुवात केली. पुढे 2019मध्ये विद्यार्थ्यांसाठी शिस्तप्रिय विद्यार्थी संघटनेचे संस्थापक अध्यक्षपद स्वीकारून अनेकांना दिशा दिली. 2022मध्ये राज्य परिवहन सेवेच्या आधुनिकीकरणासाठी जीपीएस प्रणालीचा अभिनव प्रकल्प सादर करून प्रवाशांची वाट पाहण्याची समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. या प्रणालीमुळे एसटी कुठे आहे व ती स्थानकात कधी पोहोचेल याची अचूक माहिती मिळणे शक्य झाले. 2024मध्ये त्यांनी हर्षदा केमिकल्स इंडस्ट्रीजची स्थापना करून फिनाईल, हँडवॉशसह 12 उत्पादने विकसित केली. पुणे, मराठवाडा आणि विदर्भामध्ये या प्रॉडक्ट्सना मोठी मागणी मिळत आहे. शुभम कोकीळ यांचे ध्येय केवळ स्वतःची प्रगती न करता इतरांना साथ देत व्यवसायाच्या नव्या वाटा निर्माण करणे हे असून ते सातत्याने नवोदित उद्योजकांना मार्गदर्शन आणि प्रेरणा देत आहेत. त्यांच्या उल्लेखनीय कार्यासाठी त्यांना रेड क्रॉस सोसायटी युवा वक्तृत्व पुरस्कार, रयत युथ पुरस्कार आणि भारतीय जैन संघटना युवा वक्तृत्व पुरस्कार प्राप्त झाले आहेत. ते एक प्रसिद्ध व्याख्यानकार असून आजच्या तरुणाईसाठी प्रेरणास्थान ठरले आहेत.